जावले पनवेल.
त्याचप्रमाणे या ठिकाणी या बैलगाडा शर्यतींना सदिच्छा भेट देण्यासाठी सायंकाळी बरोबर पाच वाजता ज्यांचं आगमन होणार आहे, अर्थातच आपण त्या पदाकडे न जाता मी तर नक्कीच म्हणेल की भावी पालकमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे.
प्रेक्षणीय गाडी. हा पेंडिंगचा निकाल वजीर दिले पन्नव डांगरे कोलेवली
अर्थातच नामदार भरत गोगावले यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. या बैलगाडा शर्यती शौकीनांसाठी ही सदिच्छा भेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. karjat खालापूर
बघा जरा चौदा बिंदू नावले. ओम साईराम प्रसाद चैतन्य गुरुनाथ मास्टर शेळू फक्त बैलजोडी सर्व दोन बादल्या पंधरा हजार रुपये रोख रक्कम स्वतः दिल्या पाहिजेत. आणि फातिमा अरमान शेख लखी गुरु शेलू सैरुजी,
जितू जितू एक पाच मिनिटं तुम्ही आपला बंद करा थोडं स्टेज, विनंती आपणास.
फातिमा अरमान शेख लखी गुरु शेलू सैरुजी चार बदल्या एक गोंडाटे बिजले चार जोर बाई ताबडतोब जोर द्या.
जितू जितू आपले अनाउन्समेंट थोडी पाच मिनिटं बंद करा, विनंती आपणास. समजू शकतो आम्ही. या ठिकाणी जाऊया स्वागत सोहळ्याकडे. अर्थातच karjat खालापूरचं दमदार नेतृत्व कार्यसम्राट आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान करण्याची विनंती या स्पर्धांचे आयोजक सुदामदादा पवाली यांना करतो. अर्थातच महेंद्र शेठ थोरवे यांचा सन्मान या शाही व्यासपीठावरती शाही सोहळा आपण साजरा करतोय. शाही सत्कार, मायेची उबदार शाल, शुभेच्छांचा पुष्पगुच्छ आणि या शिवजयंती उत्सवानिमित्त एक सन्मान चिन्ह त्यांना दिलं जात आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. अर्थातच मेघडंबरीवरती जसं आमच्या राजाचं सिंहासन पाहायला मिळत आहे तशी एक सन्मान चिन्हाची मूर्ती या ठिकाणी भेट दिली जाते. त्याच समेत या ठिकाणी आपण पाहतोय karjat पंचायत समिती माजी उपसभापती आदरणीय मनोज शेठ थोरवे या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. अगदी त्यांच्याकडे पाहिलं तर आमदार साहेबांच्या विजयात किंग मेकरची भूमिका साकारणारे व्यक्तिमत्व आहे, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी केला जातोय आदरणीय मनोहर शेठ थोरवे. त्या समेत karjat नगर परिषदेचा अगदी कायापालट करणारं व्यक्तिमत्व karjat नगर परिषदेचे माजी नगरसेवक संकेतदादा भासे यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी केला जाईल. त्याच समेत या ठिकाणी आदरणीय भोलादादा पाटील उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
वडपेवाले स्टेज जाऊल्या.
थोडस आपण स्वतः आमदार साहेब, आपण म्युझिक थोडं कमी करा. स्वतः आमदार साहेब आपण पाहतोय अगदी प्रेक्षकांमध्ये पोहोचलेत. नंदी बरोबर अगदी या ठिकाणी फोटो सेशन चालू आहे. आपण पाहतोय या स्पर्धांचे आयोजक सुदामदादा पवाली, त्याच समेत कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, त्याच समेत karjat पंचायत समिती माजी उपसभापती मनोहरजी तोरवे. विनंती असेल मान्यवरांना की आपण मंचावरती या. तमाम प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित झाला. या प्रेक्षक वर्गाचं सुद्धा बाकीच्यांना.